जयश्री ताई नमस्कार. कविता ताई लाईक डन, धन्यवाद. एक नंबर लाईक केलं, धन्यवाद ताई. उपवास आहे का? आणि श्रेयाची तब्येत कशी आहे जयश्री ताई? कविता ताई, तुमची झाली वाटतं लाईव्ह बंद. जेवण नाही ना, उपवास आहे ना आज. जेवण नाही झालं. आणि मी बघितलं बघा, तुमच्यासारखंच प्रयत्न करून जमलं मला पण, की खूप दिवसाची म्हणायची मी. जय भीम, जय भीम ताई, जय भीम. खूप दिवसाची म्हणायची की लाईव्ह वाले हे फोटो टाकतात, कसे टाकतात, मला ते कळेच ना. इतकं पूर्ण माहिती आहे आणि ते काहीच कळत नव्हतं, पण आज प्रयत्न केला, जमलं. एखादी वस्तू म्हणजे गोष्ट आपल्याला करायची आणि ती जमली तर खूपच आनंद होतो. तसं झालं माझं पण. कमेंट दिसत आहे का ताई? हो कविता ताई, कमेंट दिसून राहिले तुमच्या. कविता ताई, मी लाईव्ह बंद केले होते घेणं, कारण हे ना आता चॅनल मोनोटाईज झालं, म्हटलं कशाला. पण आता चला म्हटलं, एखाद्या वेळेस कसं भरपूर जणांच्या कमेंट असते, ताई लाईव्ह घेत नाहीये काही नाही, तर एखाद्या वेळेस घेते मी अशी. कशी डेलीची काही लाईव्ह नाहीये. बोला पटापट.
हो ताई, बराच वेळ झाले लाईव्ह बंद झाली. हो का? आता मी पण शेतातले काम चालू होते खूप दिवसापासून आणि ब्लाऊज भरपूर साचले, तर चला म्हटलं आता बसावं मशीनवर. इतका वेळ थोडं असंच काय हे काय ते काम. इमोजिन पाठवल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार महेश दादा. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. कविता ताई, जेवण झाले का तुमचे? महेश दादा, आज उपवास, आज जेवण वगैरे काय नाही, फराळाचं खाल्लं चिवडा. तसं आज घरी कोणी नसल्यामुळे उसळ काय बनवली नाही आणि काय नाही. तुम्ही नाही पकडला का? खिचडी बनवली का उपवासात? नाही हो ताई, घरी कसं आज दाजी पण घरी नव्हते, त्याच्यामुळे नाही हे केले. तशी तर दाजी नाहीच खात म्हणा खिचडी, ते चिवडाच खात असतात. आणि एकटीसाठी बनवायला पण कंटाळा केला. सासूबाई पण गावाला गेल्या सकाळी. आणि हे महादेवाची पिंड दिसते, ही आमची इथलची महादेवाची पिंड आहे, कळमेश्वर महादेव. उपवास आणि माझा विषय येत नाही. हो का महेश दादा? चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. मनात भाव पाहिजे फक्त. की रे, तुम्ही मम्मी घरी असन नसन, मम्मी म्हणा ते सरचा फोन आला होता, उद्या पैसे न्यायला बोलवले म्हणा चिखलीला. माहित आहे, काकून सांग म्हणा सरचा फोन आला होता. तेच म्हटलं आज ताई शेतात नाही गेल्या काय माहित. कविता ताई आ नाही, पप्पा येतील ना आता हे 1:30च्या गाडीने.
चिखली दे.
काय माहित. कविता ताई, शेतातले काम आवरले की घरचंच धुवून काढते, धुवून काढून कापून काढ
खाऊ का? खाऊ का? कुठं?
राऊंड करून. जय श्री ताई, नमस्कार.
बनवायची ना ताई. गंगाधर दादा कुठं हरवले होते 2-3 दिवसापासून? काय चालू आहे? उपवास आहे का? आता गंगाधर दादा, तुम्हाला तर माहिती आहे, उपवास म्हटल्यावर ताईला नसेल असं शक्यच नाहीये. हर हर महादेव, हर हर महादेव ताई. आणि गंगाधर दादा, काय चाललंय? कुठं दुकानवर आहेत का? तब्येत वगैरे बरी आहे का? 2-4 दिवसापासून नाहीच ना कोणत्याच व्हिडिओला कमेंट पण नाही दिसली आणि लाईव्हला पण नाही आले. म्हटलं अरे गंगाधर दादा कुठं गेलेत का? फिरायला गेले श्रावणमध्ये? श्रावणात फिरायला गेले की काय? आणि ताई, इमोजिन पाठवल्याबद्दल धन्यवाद. येते वापस ताई. हो, चालतंय चालतंय. तब्येत ठीक नव्हती ताई. हो, तेच तर म्हटलं मी काहीतरी म्हटलं का गेले श्रावण फिरायला. माझ्या बिना ब्लूच्या कमेंट येत नाहीत, पण आज आपल्या आल्या तुम्हाला ताई. तसा काही प्रॉब्लेम नाही. ब्ल्यू असलं तर कमेंट दिसत नाहीये कविता ताई. माझ्या चॅनलवर ज्यांना ब्ल्यू आहे त्यांच्या कमेंट दिसत नाहीये. एक दोन वेळेस असा ब्ल्यू द्यायचा, रिटर्न वापस घ्यायचा, नंतर दिसतात. आता हे काय आमचे गंगा, त्यांना पण नाहीये ना ब्ल्यू. ते तसं नाही, माझ्या चॅनलवर नाहीये तसं. ते ज्यांनी ब्लॉक केलेलं असलं ना तर मग नाही दिसत कमेंट. आता एखाद्या जवळ ब्ल्यू असतं, ते दुसऱ्याला ब्लॉक करतं, असे धंदे खूप झाले. आणि कविता ताई, आपली ब्ल्यू दिल्याच्या नंतर लाईव्ह जाच्या अगोदर आपली ब्ल्यू काढून घ्यायची. तुझी तब्येत कशी आहे ताई? माझी चांगली आहे दादा. शेतातले काम आवरले तर आज आले घरी.
मम्मी, पापडी होते आम्हाला पापडी.
बापड्या खाऊन आली, घरी आल्याबरोबर बसली का मग?
कच खाल्ली आम्ही 10 वाजता, 1 वाजला आता.
बापरे, मग आता लोक काय केलं?
ते बी मग ठसका लागला होता.
पप्पाने आठवण काढली असेल बघ.
हा?
पप्पाने आठवण काढली असेल बघ, तिने उपवास धरला, जेवण केलं म्हणून. फराळ केलं का ताई?
बरं, ठसका.
हो. ए काकडी काप नदी. ताई, गाव कोणतं? ताई, माझं बुलढाणा जिल्हा आहे. बरं, आमचं खेडेगाव आहे तसं, कारण
चालतं का ते?
सांगितलं ना ते पोराला उद्या ग्रामसेवक येणार आहे उद्या.
कधी? कधी? मग उद्या नाही तर सोडलं नाही उद्या. कधी येणार आहे?
उद्या येणार आहे मंगळवारी.
किती वाजता?
फोन लावावा लागेल सकाळी परत.
समोर ये आता.
बापरे विशाल दादा, पाय बरा आहे का? तब्येत चांगली आहे आता?
100 रुपये येणार पुन्हा. मला काढून घे आणि त्याच्यात लगे.
ओके ताई, बाय. फोन आला होता ताई, सॉरी. It's okay, चालतंय ताई, असं काही नाही आहे जयश्री ताई की आणि माझं कसं आहे, मी लाईव्ह फक्त थोडा वेळ कसं आपले ताईदादांशी बोलण्यासाठी घेते, कारण आपलं वॉच टाइम कंप्लीट झालेलं आहे आणि चॅनलला लाईव्हचा काही फायदा नाही. कारण असं नाही आहे की आपले डॉलर वगैरे. हो पाय बरा आहे. हो का, बरी आहे श्रेयाची तब्येत? सॉरी जयश्री ताई, आपलं कसं आहे, एकदा आपलं चॅनल मोनोटाईज झाल्याच्या नंतर आहे ना आपल्याला लाईव्ह काही फायदा नसतो, काही पॉईंट मिळतात, नुसता आपला डाटा गमून काहीही फायदा नसतो. पण हे कशी आता सवय झाली आपल्या ताईदादांशी बोलायची, त्याच्यामुळं. हो बरोबर आहे, पाय बरा आहे पाय. नमस्कार महेश दादा. जय जय श्री कृष्ण, जय जय राधे राधे. जेवण झालं का मग विशाल दादा? अजून पण सुट्टीवरच आहेत का? ओम कळमेश्वराय नमः. ही पिंड दिसती, हे आमचं कळमेश्वर महादेवाचं मंदिरामधलं लिंग आहे. सुट्टीवर आहे म्हणजे अजून पाय व्यवस्थित बराच नाही वाटतंय दादाचा. खूपच लागलं वाटतंय विशाल दादा. विशाल दादा तुम्ही काय करा, ते कमेंट्स बॉक्स मी तुमच्या चॅनलवर जाऊन आले, पण तुमचा एकही म्हणजे पूर्ण काय करायचं, 18 वर्षाच्या वरच्यांना निवडायचं ते व्हिडिओ टाकता वेळेस, कारण जे तुम्ही निवडलेले जे लहान मुलांचं निवडलं ना तर त्याच्यामध्ये आपली कमेंट जात नाही कोणाची आणि येत पण नाहीये. नाही आराम करतो, सुट्टीवर आहे, पाय बरा नाही. तेच म्हटलं पाय बरा नाही तेव्हाच आपण सुट्टीवर आहात. विशाल दादा जो व्हिडिओ टाकता वेळेस ना तर ऑप्शन 2 नंबरचं निवडायचं. 1 नंबरचं निवडलं की आपल्या याच्यावर कोणाचीच कमेंट येत नाही. मी त्या दिवशी पूर्ण व्हिडिओ बघितले ते, तरी मला वाटतं 4, 5, 6 व्हिडिओ होत काय का. मेडिकल वगैरे व्यवस्थित घ्या म्हणजे पाय लवकर बरा होईल. ओके हो ना, ते आता कसं सांगावं म्हटलं दादा काही लाईव्हवर पण नाही आले आणि कुठं कमेंट काही दिसेना, कमेंटद्वारे कसं हे करावं ते पण कळेना.
अय, मल दे ना. कापून आण मीठ लावून. चार पाच नाही त्या. मला तवाच नव्हतं काय माझ्याजवळ? मला नव्हतं कळत का? मेडिकल चालू आहे पायाचा. म्हणजे जास्तच मार लागलेला आहे पायाला.
माय कुठे आहे?
माय गेली तेरशाला.
हा?
तेरशाला गेली.
आज एक का?
उद्याच आहे 12 टाचे आहे ताई पायाला. आणि विशाल दादा म्हणे की हलकस पेटी पडली पायावर. काय अवघडच काम झालं बाबा. मग हे सुट्ट्याच घ्यायच्या ना, एरवी तर तिथे सुट्ट्या पडून राहिल्यात.
किती वाजले या?
हम्म. खूप अवघड आहे हो. मीठ कमी खा म्हणजे ते टाक्यामध्ये पाणी नाही होणार. आणि पाण्यापासून थोडं अंतर ठेवा आहे. पुढच्या महिन्यात सुट्ट्या आहेत माझ्या. हो, पण मग आता ह्या सुट्ट्या पण तर कटत असेल ना तुमच्या. आता तिथं काय जेवणातलं जेवणच खावं लागतं. पेमेंट चालू आहे असतेच. हो, पेमेंट चालू असते, पण मग तितका वेळ आपण घरच्यांसोबत राहू शकतो ना, असं आहे.
हो, उपवास आहे.
लय दमले मी.
फुटबॉल खेळा असेल ना?
मग माणसं बसून तर ते बघ.
पोरी कावाचे येले?
ते येले.
मग?
जेवण झाले बाई.
बाकी काय धंदे काय चालले आहेत? आता खुरपणी झाली शेतातली, आता हे घरचंच काम चाललंय. खूप असं गवत झालं होतं कपाशीमध्ये. आता हे रक्षाबंधन आल्याच्या नंतर भक्ती तो काकडी खाल्ली ना ना खाल्ली. हा खोकला किती उराला. काल मुंगा शेंगा खाऊ नको म्हणलं तर ऐकलं का? झोप येऊ राहिली तर मुगा शेंगा खायचे नाही सांगितलं तर ऐकायला कमी येतं ना तुला. मुंगा शेंगा खोकला जास्त येऊ राहिला.
झोपून राहिली म्हणलं.
झोपून राहिले मग.
काम राहिले ना.
काय राहिले काम?
पाणी आणतं का?
पप्पा आले की मग झोपेला असली की बस.
मी दमलो म्हणलं काल बी.
बसली मी झोपले का?
2 वर्षापासून एक दिवस शेतात गेल्यावर जर एवढी फजिती होती.
किती निघलं मग एका दिवशी?
2 वर्षात एकदाच.
24 तास, 12-12 तास आले ना.
बर.
12-12 तास आले ना वाट्यावर.
ताई, मंगला शेंगा आल्या? हो, मुंगा शेंगा आल्या आणि थोड्या थोड्या आणि पण झाल्या. मागे टाकली ना ताई मुंगा शेंगा, हे झाले का? मी त्याच्यावर व्हिडिओ पण बनवला की नेमक्या वाद्या आहे आणि 3-4 दिवसात मस्त झाल्या ते खायासारख्या.
मग झोपलो राहिलो.
अरे बाबा, झोप ना तू. तुला कोण काम सांगितलं का मी?
पाय दुखले, मान बी दुखू राहिली बाई.
नाही, पाय दाबून देत कुठले आता.
मी झोपू राहिले हा. आणि ते जर्मन टाकल्या. मला काय म्हणते पाणी.